नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक एक क्विंटलची कमीत कमी बावीसशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बावीसशे एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक तीनशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे सरसंद्र आहे पाच हजार आठशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी पाच रुपये सरसंद्र आहे पाच हजार सातशे दोन, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे चोपन्न रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर आवक नऊशे तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे सरसंद्र आहे सहा हजार सहाशे एकोणपन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक चार हजार एकशे पन्नास क्विंटलची कमीत कमी सहा हजार एकशे पस्तीस सरसंद्र आहे सहा हजार तीनशे एकोणपन्नास, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे सत्तावीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पंधरा आवक चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार एक सरसंद्र आहे सहा हजार तीनशे एकोणतीस, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे सत्तावन्न रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार आठशे सरसंद्र आहे सहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक दहा क्विंटल, जात नंबर एक कमीत कमी आठ हजार पाचशे एक सरसंद्र आहे आठ हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त आठ हजार आठशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी सहा हजार सरसंद्र आहे आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक नऊ हजार चारशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार अठ्ठ्याण्णव सरसंद्र आहे चार हजार एकशे चौऱ्याऐंशी या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल. मित्रांनो सरसंद्र चार हजार एकशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.